दिवशी असतो नॅशनल हॉलिडे आणि आर्याच्या बर्थडेच्या नेक्स्ट डेला आम्ही डिक्लेअर केला तो स्टेट हॉलिडे. सांगितलं ना तुला सरप्राईज कसा वाटला?
ए, आम्हाला फोन कसं पण मी जेवत नाहीये.
ही बघा, ही स्वतः बघा, Birthday गर्ल बघा. काय नाही, मम्मीला विचार घरी काय नाही जेवायला.
Chicken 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 chicken.
हा हाय, मी अशोक बाबर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल ashok babar & family एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 30 एप्रिल आणि तुम्हाला आमच्या टायटलवरून आणि थंबनेलवरून कळालंच असेल की आज आर्याचा birthday आहे, आर्याचा वाढदिवस. आणि आता तुम्हाला असं पाठीमागे दिसतं सर्व खाली खाली आहे, अजून काय तयारी केलेली नाही आहे. पण आर्याला आम्हाला सरप्राईज द्यायचं होतं, आम्ही काय डेकोरेशन करणार आहे ते. आणि इकडे बघा, हे इकडे डेकोरेशनची तयारी आहे, पण आता तिला आम्ही खाली पाठवलं थोड्या वेळासाठी आणि तोपर्यंत आम्ही आता डेकोरेशन करून घेणार आहे. आम्ही म्हणजे आयुष आणि अक्षता दोघं जण, कारण मी तिला आता बाहेर घेऊन जाणार आहे अर्ध्या तासासाठी, कारण तिला कळू नाही देतो, तिला आल्यावर एक सरप्राईज आहे डेकोरेशन म्हणजे. आणि आता हे दोघं करतील डेकोरेशन. आणि काल रात्री पण आम्ही केक कापला आहे रात्री 12 वाजता. नेहमीप्रमाणे आम्ही नेहमी 11 रात्री 12 वाजता प्रत्येकाच्या वाढदिवसाचा आम्ही केक कापतोच कापतो आणि तो पण आम्ही काल कापला आहे. तर ते थोडंसं एक 15-20 सेकंदाचं आहे, ते तुम्ही बघा. Happy birthday dear Arya, happy birthday to you.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए.
आणि आर्याचा birthday असतो 30 एप्रिलला आणि तिचा जन्मदिवस 30 एप्रिल, म्हणून आम्ही मग नेक्स्ट डेला डायरेक्ट स्टेट हॉलिडे डिक्लेअर केलेला आहे. म्हणजे नेक्स्ट डेला आमच्या सुट्टी असते सगळ्यांना महाराष्ट्रामध्ये, म्हणजे 1 मे असतो. तर त्यामुळे आमच्याकडे कसं आहे, आमचं असंच आहे, अक्षताचा birthday असतो त्यावेळेला नॅशनल हॉलिडे असतो.
हे लाव ना तोपर्यंत.
जे आपले जुने सबस्क्रायबर असतील त्यांना माहिती असेल की यावेळेला आमचा शॉर्ट व्हिडिओ होता तिच्या वाढदिवसाच्या दिवशी, त्या दिवशी असतो नॅशनल हॉलिडे. आणि आर्याच्या बर्थडेच्या नेक्स्ट डेला आम्ही डिक्लेअर केला तो स्टेट हॉलिडे. तर चला मग आता ह्या लोक तयारी करतात, मग तयारी करून झाल्यावर मी आर्याला घेऊन येतो आणि तिला सरप्राईज देतो आणि मग तेव्हाच तुम्हाला मी भेटतो. लाईट लाव, लाईट लाव अक्षय.
हॅपी Birthday फुगले.
हे घे, हे घे अक्षता.
फुगले.
आणि हे बघा, आपण असं सोडून गेलेलो आणि पूर्ण तयारी करून ठेवली आयुष आणि साची. तू पण होती तयारी करायला? अरे हाय बोल तू. साची आली आपल्याकडे, हाय. आणि साची आता फुग्यांबरोबर खेळायला सुरुवात. फुगे कोणी फुगवले साची?
मम्मानी आणि माऊनी.
मम्माने आणि माऊनी. ओके.
मी तिला मदत केली.
आणि आर्या,
ए, उठा, उठा.
लाईव्ह चालू आहे.
सांगितलं ना तुला सरप्राईज कसा वाटला?
ए, आम्हाला फोन कसं करते का तू?
तुला माहिती होता? खरं खरं सांग. नव्हता ना? खरंच नव्हतं माहिती ना?
अगं, तिची मम्माची इकडे आली ना म्हणून.
आर्या, साची, आर्याला सरप्राईज होता.
थांब बलून.
बघा ही, बघा हिचा बलूनच मागे पळते. आज काय कशासाठी आली तू आमच्याकडे?
बर्थडेसाठी.
कोणाचा?
आयाचा.
आर्याचा Birthday आहे.
हा.
हा, मग आज काय मजा ना?
खरंच. हा.
आणि Birthday झाला की आपण सर्व बलून फोडून टाकूया, चालेल काय?
हा. बोलून टाकूया नको.
मग
आपण ना Birthday झाल्यावर जेवूया.
हा वडापाव आहे खायला, चालेल ना?
मी नाही खाणार.
मग काय खाणार आहेस तू?
का नाही?
मग आमच्याकडे वडापावच बनवला आम्ही आज.
अरे तू घेऊन आलास?
हा, आमच्याकडे दुसरं काय नाही जेवायला, चालेल ना?
नाही.
मग काय पाहिजे तुला? काय जेवायला काय नाही?
Chicken, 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 chicken
मम्मीला विचार, घरी काय नाही जेवायला. हा, chicken नाही बनवलं आज,
पाहिजे.
पाहिजे?
हा.
थांबा, फोन करूया आपण हा चिकनवाल्याला आता. अक्षता, आणि आज मग आर्याच्या बर्थडेसाठी स्पेशल काय मेनू आपल्याकडे?
मेनू आपण बाहेरूनच सगळे ऑर्डर दिले आहेत. फक्त भात मी घरी केलाय. हे चिकन आहे, या भाकऱ्या आहेत आणि भात मी आत्ताच लावलाय.
ओके, या तांदळाच्या भाकरी ना? तांदळाच्या भाकरी, चिकनचा रस्सा आणि मस्त असा झणझणीत दिसतो तर आहे, तर खाल्ल्यावर कळेल आपल्याला काय ते चांगला आहे तो.
आणि भात.
आणि राईस लावलायस ना?
हो.
चला, मेनू पण फक्कड आहे. तर आता आपल्या जेवणाच्या ताटावर सगळं दिसेलच. आणि आता बड्डेला सगळे जमा झालेत. आदित्य, मंगला,
साची ये.
धीरज, अतुल आणि आर्याच्या मैत्रिणी. आणि आता सर्व केक कापायची वाट बघतायत. आणि आपला केक पण आलाय, आर्यासाठी स्पेशल केक आलाय भांडूपवरून.
ही काय?
आणि बघा, आपले बिल्डिंगमधले शेजारी पण आलेत, जागुष्टे काका आणि कोदे काका.
बस आर्या.
या बसा काका.
हा चालेल. साची त्या साईडला जा, तशी फुग्यांची ते जा.
मस्त छान बनवलंय पण एक नंबर.
जेवण रेडी आहे. मग काय,
Happy birthday.
Veg पण आहे आपल्याकडे.
हा
हा, ते माहिती आहे.
ते नाही, ते तर खातच नाही. थांबा ना, मी व्हेज आणतो ना.
अहो, किती वेळ लागतो? नाही पण हाय ना आता.
मी मध्ये बरं वाटत.
धीरज मध्ये देतो बरोबर. तर आर्या आता रेडी आहे केक कापायला का आर्या? आणि सगळे रेडी आहेत केक कापायला. आणि साची तू नाही, अरे तू नाही आली इकडे, ये लवकर. तू कशी राहिली? तुझ्याशिवाय केक कसा कापणार? ते ते इकडे दे. थांब थांब लाव्या, थांब थांब. बघा आली. आणि आमचा हे हा मेंबर पण रेडी आहे, छोटा मेंबर आहे इकडे.
त्या हातात घे, त्या हातात घे आर्या.
हा,
तू इकडे, तू साची इकडे, ह्या साईडला घे.
चालेल मी भात ते कप गाले सोमटा टाकून देते.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Arya, happy birthday to you.
खूप झालं ते.
असंच झालं ते. हे पुस्तकच असतं पण.
Cake भरव साची. ओ साची, आर्याला केक भरव, तिला भरव दे जरा, उजेड दे ना.
हे बघ, हे घे, हे भरव, हे भरव. जर असंच धर आर्या. हा. थांब, तसं नको.
ए आता रे, आता ते
धर. बरोबर.
हे बाप्पा.
आता फास्ट कर.
तुझ्या गालाला तेल लागलं.
हा
माझ्या झालं.
साची भरव, आर्याला केक भरव साची.
आर्याला भरव. हे बघ, आरती भरवते. आर्या आहे, आरती भरवते.
हँड वॉश गो, पहिले hand wash Sachi, go and hand wash. त्याला तुला तर भरवलं म्हणजे ना.
हा खाऊन टाक. आता केक कटिंग वगैरे झालंय आणि आता सर्वांना केक दिला जातो आर्याकडून.
ही कशी एकटी इकडेच बसली आहे. ही अशी भारतीय बैठक बरोबर आहे. अरे ही बघ, बघितली का? हे बघ आयुष, तू पण इथे बस तिच्या बाजूला. आता आपला केक वगैरे कटिंग करून झालाय आणि सर्वांचा केक आणि वेफर्स वगैरे खाऊन झालाय. आणि आता आपला डिनर टाइम, आता सगळे जेवायला बसतात. इकडे आर्या आणि आर्याचे फ्रेंड्स आणि सगळे मोबाईलमध्ये बिझी, स्पेशली रिची. ही बघा, ही स्वतः बघा, Birthday गर्ल बघा. आता हे सगळे आमची फॅमिली जेवायला बसली आहे, बाकीचे सगळे जेवून गेले आणि आता हे आमची फॅमिली आता शेवटची जेवायला बसली आहे. आणि अशा प्रकारे आता आमच्या आर्याचा Birthday झालेला आहे. ऑलमोस्ट आता 11:30 वाजलेत, म्हणजे बर्थडेचे पूर्ण 24 तास संपत आले. आणि तुम्हाला जर हा बर्थडेचा आता छोटासा व्हिडिओ आमचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असेल तर तुम्हाला माहितीच आहे, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.